नमस्कार, स्वागत आहे Mangal Kitchen Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला थंडी स्पेशल गुळाच्या पौष्टिक दशम्या कशा बनवायच्या आहे ते दाखवणार आहे. तेव्हा तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. गुळाची दशमी बनवण्यासाठी मी इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी गूळ घेतलेला आहे किसून, एक वाटी मी पाणी घेतलेलं आहे, प्रमाण बरोबर आहे. त्याच्यानंतर इकडे एक चमचा मी वेलची पावडर घेतलेली आहे, एक चमचा मी बडीशेप पावडर घेतलेली आहे, भाजून असे पावडर केलेले आहे. त्याच्यानंतर पाव चमचा मीठ घेतलेला आहे, दोन चमचे बारीक रवा घेतलेला आहे, दोन चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि इथे दोन चमचे मी तूप घेतलेलं आहे साजूक. इथे कढई गरम करायला ठेवलेले आहेत. आता आपल्याला सर्वात अगोदर हे गूळ टाकून घ्यायचं आहे, गूळ. त्याच्यानंतर हे पाणी टाकायचं आहे. गुळाचं पाणी करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, हे बघा गुळाचं चांगलं पाणी करून घेतलेलं आहे. आता आपल्याला त्याच्यानंतर हे गव्हाचं पीठ टाकायचं आहे. त्याच्यानंतर वेलची पावडर टाकायची आहे, बडीसोप टाकायचे आहे, पाव चमचा मीठ घेतलेलं आहे टाकायचं आहे, रवा आणि बेसन पीठ आता चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, आता मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आपण आता हे पीठ परातीत काढून घेऊया. हे बघा, परातीत काढून घेतलेलं आहे. आता आपण थंड होऊन देऊया. हे बघा, थंड झालेलं आहे. आता आपण तूप लावून मस्त हे कणिक मळून घ्यायचं आहे. हे बघा, वाटीचं प्रमाण एकदम परफेक्ट होतं म्हणून व्यवस्थित झालं बघा, कमी नाही जास्त नाही, परफेक्ट झालेलं आहे. हे बघा, हे बघा चपातीला आपण उंडा घेतो ह्याच पद्धतीने घ्यायचा आहे. आता आपल्याला याच्यावरती तूप लावायचं आहे.
त्याच्यानंतर पीठ टाकायचं आहे थोडंसं, असं करून घ्यायचं. हे बघा, ह्या पद्धतीनं असं केलेलं आहे. आता आपल्याला लाटून घ्यायचे आहे. चपाती लाटतो त्याच पद्धतीनं लाटून घ्यायचे आहे. हे बघा, या पद्धतीनं बनवलेली आहे. आता आपण इकडे तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आता आपण तव्यावर टाकूया. हे बघा, खालची भाज भाजलेली आहे बाजू. आता आपण पलटी करून घेऊया. तूप लावायचं असं. हे बघा, छान फुगलेली आहे. हे बघा, ह्याच पद्धतीने आपण सर्व दशम्या अशाच करून घेऊया. हे बघा, आपल्या गुळाच्या दशम्या तयार झालेल्या आहे आणि एकदम मऊ मऊ लुसलुशीत झालेलं आहे. हे बघा, आणि ही दशमी थंडीत अवरजून केली जाते. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.